नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन रोस्टिंग व्हिडिओ. तर खूप दिवसांनी आपण हा व्हिडिओ टाकतोय. सर्व लोक बोलत होते की व्हिडिओ थांबले का आहेत, तर थोड्याशा पर्सनल वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ थांबले होते. पण आज आपल्याला एक चांगला व्हिडिओ मिळालेला आहे आणि तो तुमच्यासाठी मसाला व्हिडिओ असू शकतो, कारण आपण महागुरु सचिन पिळगावकर यांना रोस्ट करणार आहोत. पण सचिन सरांना रोस्ट करण्याचं आपलं कोणतंही वैयक्तिक असं कारण नव्हतं, पण त्यांनी असे काही गुण उधळलेत आणि असे आपल्याबद्दल गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्याबद्दल नाही बोललो तर मलाच राहणार नाही, कारण ह्या आहेत भावना लोकांच्या. तर एक पॉडकास्ट झाला, असे खूप पॉडकास्ट झाले सचिन सरांचे, पण त्यातला गाजलेला पॉडकास्ट म्हणजे लोकमतचा. त्याच्यामध्ये सचिनजी सांगतात की शोलेमध्ये गब्बरची भूमिका केलेले अमजद खान यांना डायलॉग डिलिव्हरी कशी करायची, डायलॉग कसा बोलायचा हे मी शिकवलं. जर अमजद सर आता असते तर नक्कीच एक कानाखाली वाजवली असती, कारण इतका मोठा सिनियर ऍक्टर आणि सोळा वर्षाच्या मुलाकडून तो डायलॉग डिलिव्हरी कशी करायची हे शिकणार. उत्तम विलनचं काम करणारे किंवा चांगल्या मित्राची भूमिका करणारे वरिष्ठ कलाकार, ज्यांनी दादा कोंडकेंसोबत देखील काम केलेले असे अमजद सर किंवा अमजद खान यांना सचिन पिळगावकरांची गरज लागते का? सोळा वर्षाचे सचिन पिळगावकर शोलेमध्ये एका सो मुला मुलाची भूमिका करतात, जे एके हँगल आहेत, त्यांचा जो मुलगा आहे ज्याचं नाव माझ्या मते अहमद आहे, हा अहमद, अहमदची भूमिका कर, करतात. आणि त्याच्यानंतर ते सांगतात की इतक्या छोट्या म्हणजे छोटे सचिन पिळगावकर छोटे असतानाच त्यांना डायलॉग यायला लागले, म्हणजे सातवीत असताना त्यांना स्वप्न यायला लागलं का? कारण ते इतकं आपल्याबद्दल एवढं सांगतायत की विचारायची सोय नाही. जर एखादा पुरस्कार द्यायचा झाला सचिनजींना तर माझीच लाल संघटनेची अध्यक्षाची पदवी बहाल केली पाहिजे त्यांना आणि त्यांच्याकडून त्यांना पुरस्कार द्यायला पाहिजे.
त्याच्यानंतर असं देखील ते म्हणतात की अशी ही बनवाबनवी या चित्रपटामध्ये धनंजय माने इथेच राहतात का? हा जो डायलॉग आहे हा डायरेक्टरला मी सांगितला, हा कोणत्याही प्रकारे त्या चित्रपटात नव्हता, तो चित्रपटामध्ये आणला गेला. म्हणजे तुम्ही विचार करा की सचिन पिळगावकर आहेत, हे इतके मोठे झाले की अशी बनवाबनवी चित्रपटातील डायरेक्टरना देखील हे मार्गदर्शन करतात. म्हणजे इतक्या कमी वयात ते सिंगर झाले, संगीतकार झाले, कलाकार झाले, दिग्दर्शक झाले, पण त्यांनी इतक्या मोठ्या कलाकाराला सॉरी इतक्या मोठ्या डायरेक्टरला शिकवण्या इतके ते मोठे झाले. सचिन पिळगावकर वैयक्तिक जीवनात किंवा त्यांचा जो स्ट्रगल आहे खूप मोठा असेल, दांडगा असेल, त्यांच्या लेवलच्या आम्ही सुद्धा नाही आहोत. पण ह्या काही ज्या गोष्टी आहेत ह्या आम्हाला पटत नाहीत आणि ज्या गोष्टी आम्हाला पटत नाहीत किंवा लोकांना पटत नाहीत त्या गोष्टी लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आमचा हा खटाटोप असतो. पण काय करणार ह्याच्यावर आपण काय करणार? कारण लोकांनी इतक्या कमेंट्स दिल्या आहेत, इतक्या चांगल्या चांगल्या कमेंट्स दिलेल्या आहेत, इतके चांगले चांगले पुरस्कार त्यांना बहाल केलेले आहेत की विचारायची सोय नाही. काहींनी तर त्यांना रोस्ट करताना फेसबुकवर एक बातमी बनवली आहे की सैराटमध्ये आकाश ठोसरच्या जागी सचिन सरांनाच घेणार होते. हे क्या बात हुई? म्हणजे आकाश ठोसरचं करिअरच बर्बाद झालं असतं, तो चित्रपटात आलाच नसता, तिथे सचिनजीच आले असते. त्याच्यानंतर सचिनजी असं बोलतात की छावा चित्रपटामध्ये संतोष जुवेकर यांना देखील रिकमेंड करण्यासाठी उतेकरांना मीच सांगितलं. आधीच संतोष जुवेकरांना लोकांनी रोस्ट केलं, माझा देखील रोस्टिंग व्हिडिओ आहे, आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही त्यांना रोस्टिंगच्या ज्या चिखलात आहे कशाला आणताय? सचिन पिळगावकरांचा एक्सपिरियन्स खूप चांगला असेल, चांगला आहेच, ते चांगले कलाकार देखील आहेत. पण तुम्ही जर बघितलं तर त्यांचाच एक चित्रपट आहे, चित्रपटाचं नाव आहे नवरा माझा नवसाचा. त्या चित्रपटात एक म्हातारी आजी दाखवली, पारशी आहे, ती त्यांना बोलते तू फेकतो का डिकरा, तू फेकतोस का? पण ते रिअल नसेल, ते रील होतं. पण आत्ता जे सचिन सर सांगतायत, सचिन सर जे सांगतायत लोकांना, ते एक्झॅक्टली रिअल आहे. पण सचिनजी, सचिन सरांना ही हे असे जावई शोध कुठून लागतात किंवा त्यांना असं सांगावंसं का वाटतं? त्या आपल्या प्रसिद्धीच्या ओघामध्ये एवढे वाहून जातात की जुन्या गोष्टी किंवा जुने जे कलाकार आहेत जे आता हयात नाहीये, त्यांच्या हयातीत नसताना त्याचा फायदा घेऊन तुम्ही दिशाभूल करण्याचा काय का प्रयत्न करतात? पण प्रेक्षक इतके मूर्ख नाही आहेत, कारण प्रेक्षकांनी सगळे चित्रपट पाहिलेले आहेत. माझ्या मते तर शोले चित्रपट बघणारे लोकच एकाच एक शोले चित्रपट बघणारा एक व्यक्ती त्यानेच हजार वेळा चित्रपट बघितला असेल, जितक्या वेळा लागतो तेवढा. मग त्यामुळे त्याला प्रत्येक गोष्ट माहिती आहे. पण त्यासाठी तुम्ही आपल्याच प्रेक्षकांना स्वतःला रोस्ट करण्यासाठी प्रवृत्त करू नका, कारण तुम्ही जे सांगताय त्यात काडी मात्र खरं नाहीये. तुम्ही जे सांगताय त्यात काडी मात्र आपण सांगू शकत नाही की हे खरं आहे, हे पूर्णच्या पूर्ण खोटं आहे. तुम्ही अमजदजींना कसं सांगू शकता किंवा एखाद्या डायरेक्टरला तुम्ही, कारण तुमचं जे म्हणजे तुमचा जो काळ होता तो नवीन नवीन होता, तुम्ही तुम्ही त्यात नवीन होते आणि ते नवीन असतानाच तुम्ही ह्या गोष्टी कसे काय शिकवू शकता? तुम्ही सिंगर पण आहेत, तुम्ही बोलता मला सिंगिंग येत होती म्हणून मी अमजद सरांना कशी लय पकडायची हे शिकवलं. तुम्ही सांगता की अशी ही बनवाबनवीमध्ये जो डायलॉग आहे धनंजय माने इथेच राहतात का, तो मी सांगितला. म्हणजे किती आपण सांगायचं, खोटं बोला आपण रेटून बोला, हे तुमच्याकडूनच शिकलं पाहिजे. तुम्ही पर्सनल लाईफमध्ये स्वभावाने कसेही असाल, चांगले वाईट हे आपल्याला दे माहीत नाही, पण सोशल मीडियामध्ये किंवा तुम्ही एखाद्या चॅनलला मुलाखत जेव्हा देताय तेव्हा तुम्ही अतिशयोक्तीने किंवा जास्तच काहीतरी जड बडवून जडून सांगितलं तर इथे लोकांना अटॅक यायचा. मी म्हणतो ज्याने मुलाखत घेतली त्याने त्याची हसणं कंट्रोल कसं केलं, कारण तुम्ही अजून एक किस्सा मला सांगावासा वाटतो एक सचिन सरांचा, की सचिन सर सांगतात की माझे चित्रपट बघण्यासाठी लोक सायकलने प्रवास करायचे. एक बाप आहे, पाच जणांचं कुटुंब आहे, तो सायकलने जातो, तो तिकीट घेऊन येतो, सचिन सचिनचा चित्रपट आहे, सचिनजींचा चित्रपट आहे म्हणून, आणि घरात लोक पाच आणि ह्या सहा तिकीटं का आणेल?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे यातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या कोणत्याच गोष्टी पटण्यासारख्या नाही आहेत, पण तरी सुद्धा सचिनजी ह्या गोष्टी रेटूनच सांगतायत. जाता जाता मी एवढंच सांगतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, जे कलाकार असतील त्या सगळ्या कलाकारांचा आपण आदर करतो, पण कलाकार एखाद्या मोठ्या न्यूज चॅनलला किंवा एखा एखादा मोठा पॉडकास्ट जर करत असतील तर त्यांनी कृपया या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर आमच्यासारखे युट्यूबर येतील आणि तुम्हाला रोस्ट करतील आणि लोक आहेतच ट्रोल करायला. तर काळजी घ्या आणि थांबा. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं, नवनवीन रोस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता जाता एवढंच सांगतो, काही लोकांना मी रोस्टिंग व्हिडिओ करतो हे आवडत नाही, तर रोस्टिंग करणं हा आपला भाग नाहीये, पण जे खरं आहे, जे सत्य हे लोकांना सांगणं हे आपलं काम आहे. हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या व्हिडिओचा, आपल्या चॅनलचा रीच खूप डाऊन झालेला आहे, तुम्ही खूप सपोर्ट करत आहात, पण मला असं समजलं की मी लोकांना बोर करतोय म्हणून लोकांनी आपल्या चॅनलला व्हिजिट देणं कमी केलेलं आहे. पण कोणत्याही प्रकारे तुम्ही बोरिंग बोर होणार नाही आहात याची खात्री मी देतो. तुम्हाला चांगल्या चांगल्या लोकांच्या मुलाखती, चांगल्या चांगल्या सेलिब्रिटींच्या मुलाखती आणि चांगली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न हा आपला माणूस आणि आपली टीम ही करतच राहणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला पुन्हा एकदा सांगतो, आपला माणूस युट्यूब चॅनल जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअरिंग करा, जास्तीत जास्त वॉच करा. आणि विनीत मोरे ओपिनियन ह्या फेसबुक पेजला फॉलो करा, विनीत मोरे झिरो वन या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा आणि आपला माणूस व्हीएम युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तसंच जाता जाता अजून एक सांगतो, जर आपल्या चॅनलची जास्तीत जास्त ग्रोथ होण्यासाठी तुम्हाला देखील काही मदत करायची असेल तर तुम्ही करू शकता. आपला जो मोबाईल नंबर आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्या देईल, त्याद्वारे तुम्ही आम्हाला म-, मदत करू शकता, जेणेकरून आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.